एकत्र येणं ही सुरुवात असते, एकत्र राहणं ही प्रगती असते, एकत्र काम करणं हे यश असतं. या तीन पायऱ्यात ग्रामीण जीवनात सामाजिक, आर्थिक परिवर्तन घडवून आणण्याची ताकद आहे. लोकांचं जीवनमान उंचवण्याबरोबरच प्रगतीची नवीन शिखरं गाठण्यासाठी एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ याशिवाय पर्याय नाही. हा सहकार आणि याच सहकार चळवळीतून स्फुरणारी आर्थिक क्रांती सिंधुदुर्ग जिल्ह्याची वेगळी ओळख बनू पाहते. सर्वसामान्य महिला ते शेतकरी या दोन घटकांना केंद्रबिंदू ठेवत स्वाभिमानी जगा, स्वयंपूर्ण बना हा संदेश स्वतःच्या कार्यशैलीतून देणारे सहकार क्षेत्रातील सिंधुदुर्गचं युवा नेतृत्व अर्थात मनिष दळवी. जिल्हा बँकेला महाराष्ट्रात टॉप 1 बनवतानाच विश्वास, ऐक्य, सकारात्मकता, जबाबदारी, नेतृत्व, समर्पणातून स्वतःला त्यांनी सिद्ध केलंच, पण त्यासोबतच राज्याच्या सहकार क्षेत्रातही एक आदर्श घालून दिला. कोट्यवधींचा नफा मिळवून देतानाच अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि देश-विदेशी सहकार चळवळीतील बारकावे अभ्यासून सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला अत्युच्च शिखरावर नेऊन ठेवलाय. कोकण आणि नारायण राणे हे समीकरणच आहे. सर्व सत्तास्थाने राणे यांच्या विचारांनी चालत असली तरीही विरोधकांच्या ताब्यात असलेल्या जिल्हा बँकेची धुरा 2008मध्ये नारायण राणे यांच्याकडे आली. त्यावेळी DB Dholam यांच्यासारख्या अभ्यासू नेतृत्वानं या बँकेची प्रगती सुरू ठेवली. त्यानंतर पुन्हा एकदा जिल्हा बँक मतदारांनी भाजपच्या ताब्यात दिले. यावेळी जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी वेंगुर्ला होडावडा येथील नितेश राणेंचे निष्ठावंत विश्वासू सहकारी मनिष दळवी यांची निवड झाली. 13 जानेवारी 2022ला मनिष दळवी यांनी जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतली आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. पहिल्याच वर्षी तब्बल 5767 कोटी व्यवसायाचा टप्पा गाठला. 6000 कोटींचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आणि ते ध्येय सफलही झालं. सिंधुदुर्ग बँकेनं यावर्षी व्यवसायात 6000 कोटींचा टप्पा पूर्ण केलाय. पुढील वर्षी 7000 कोटी व्यवसायाचं उद्दिष्ट ठेवलंय. बँकेच्या ठेवींमध्ये 360 कोटीनं वाढ झाली आहे आणि ही वाढ 12.12% एवढी आहे. याशिवाय नवउद्योजक तरुणांना रोजगार निर्मितीसाठी 100 कोटींपेक्षा जास्त कर्ज उपलब्ध केलंय. ज्येष्ठ ग्राहकांना डोअर बँकिंग सुविधांच्या माध्यमातून 43,000 पेक्षा जास्त रक्कम उपलब्ध करून दिली आहे. बँकेच्या 1438 सभासदांना 11% डिव्हिडंड देण्याच्या घेतलेल्या निर्णयानुसार 5,64,38,000 रुपये एवढी रक्कम सभासदांच्या खात्यावर वर्ग झाली आहे. बँकेच्या इतिहासातील ही सर्वोत्तम प्रगती म्हणावी लागेल.
आणि हे केवळ शक्य झालंय अध्यक्ष मनीष दळवी यांच्या अथक परिश्रमांमुळे आणि राणे कुटुंबियांच्या पाठबळावर. जिल्हा बँक अर्थात शेतकऱ्यांची बँक. तो शेतकरी कसा समृद्ध होईल, कसा डिजिटल बनेल याचा अभ्यास करून दळवी यांनी जिल्हा बँकेला डिजिटल स्वरूप दिलंय. मनीष दळवी यांची अभ्यासवृत्ती आणि सहकार क्षेत्रात आतापर्यंत केलेली वाटचाल पाहता बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करण्यावर भर देण्यात आलाय. जिल्ह्यातील सर्व घटकांचा विचार करून विविध योजनांद्वारे उत्तमोत्तम बँकिंग सेवा जिल्हा बँक देते. डिजिटल बँकिंग बरोबर शेती, शेतीपूरक व्यवसायांना चालना देण्यासाठी शेळीपालन, पोल्ट्री फार्म, पशुधन, वराहपालन, बायोगॅस, गोठा बांधणी, पडीक जमिनीवर लागवड होऊन ओलिताखाली क्षेत्र आणण्यासाठी स्वतंत्र कर्ज योजना, शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी बळीराजा शैक्षणिक कर्ज योजना अशा प्रकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून इथला शेतकरी उभा आहे. इथला शेतकरी उभा राहावा हे ध्येय उराशी बाळगून मनीष दळवी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँकेची वाटचाल सुरू आहे. छोटे व्यवसाय, महिला गटांसाठी मायक्रो फायनान्स उपलब्ध करणं, घरपोच बँकिंग सेवा, जिल्हा बँकेच्या रिक्त जागांवर कर्मचारी भरती, नियमित कर्जफेड करणाऱ्यांसाठी सवलती असे अनेक संकल्प सत्यात उतरवत जिल्हा बँक गतिमान वाटचाल करते. शेतकऱ्यांसाठी बियाणं आणि खतं उपलब्ध करून देणं तसंच त्यांच्या मालाला योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात यश आलंय. नवउद्योजकांना प्रक्रिया उद्योग प्रशिक्षण आणि रोजगार निर्मितीचा प्रयत्न करण्यासाठी तरुणांना 100 कोटीपेक्षा जास्त कर्ज वितरण करून नवीन व्यवसाय उभे करण्यासाठी बँकेनं हातभार दिलाय. मनीष दळवी यांनी अध्यक्षपद स्वीकारताच बँकेच्या राज्यस्तरीय प्रगतीचा आलेख उंचावत नेलाय. तसाच पुरस्कारांचा वर्षावही होऊ लागलाय. महाराष्ट्र राज्यात अग्रगण्य जिल्हा बँक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग बँकेला कोकण विभागातून सन 2023-24 साठीचा कैलासवासी वैकुंठभाई मेहता उत्कृष्ट सहकारी बँक पुरस्कार प्राप्त झालाय. हा पुरस्कार अतिशय प्रतिष्ठेचा मानला जातो.
त्याचप्रमाणे देशभरातील 1500हून अधिक सहकारी बँकांमधून ग्राहकांची विश्वासार्हता जपत जिल्हा सहकारी बँक गटात 2500 ते 3000 कोटी सभासद ठेवी गोळा करणं या विभागामध्ये गुणवत्तापूर्ण काम करणाऱ्या बँकेला बँको ब्ल्यू रिबन पुरस्कार 2024नं जिल्हा बँकेला सन्मानित करण्यात आलाय. आज जिल्हा बँकेत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय. AI क्रांतीमुळे बँक पूर्णतः डिजिटल बनली आहे. देशाच्या आर्थिक विकासात ग्रामीण आणि कृषी अर्थव्यवस्थेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः भारतासारख्या कृषीप्रधान देशात सहकार क्षेत्र ही आर्थिक विकासाची मूलभूत प्रेरणा आहे. हे क्षेत्र अधिक सक्षम, स्पर्धाशील होण्यासाठी दूरदृष्टीचा दृष्टिकोन आवश्यक होता आणि तो दृष्टिकोन मनीष दळवी यांच्या रूपानं मिळालाय. दळवी यांच्याकडे संघटन कौशल्य आहेच, पण सतत अभ्यासवृत्तीमुळे कुठलीही गोष्ट तात्काळ धसास लावण्याचं धैर्य आणि जिद्द त्यांच्याकडे आहे. भविष्यातही जिल्हा बँक असो किंवा अन्य विकासात्मक प्रकल्प, मनीष दळवींच्या कल्पक नेतृत्वाखाली आणि अभ्यासक डोळस कार्यशैलीची झलक नेहमी पाहायला मिळेल यात दुमत नाही. अशा दूरदृष्टी असलेल्या नेत्याला टीम कोकणसाद लाईव्हकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. Best wishes to Honourable Manish Dalvi, Chairman, Sindhudurg District Bank, Ready Port Limited. Sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, दोडामार्ग. विकास अधिकारी कार्यालय, दोडामार्ग. संजय ठाकर, विकास अधिकारी. वीरेंद्र दळवी, रमेश ताटे, शाखा दोडामार्ग. जगदीश चव्हाण, शाखा व्यवस्थापक. अनुजा सावंत, मानसी तुळसकर, नीता दळवी, नमिता गवस, अक्षय धरणे, मारुती लाखे, कृष्णा राऊळ, शाखा साटेली भडशी. रवींद्र नाईक, शाखा व्यवस्थापक. विद्या शिंदे, दिशा देसाई, पौर्णिमा राणे, अरुण धरणे, शाखा कोलझर. उमेश फाटक, शाखा व्यवस्थापक. रामकृष्ण परमेकर, मनोज कुमार देसाई, शाखा कळणे. गिरीश देसाई, शाखा व्यवस्थापक. तुकाराम गवस. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडचे अध्यक्ष माननीय श्री मनीष दळवी साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनायक भालचंद्र गोठोसकर, तालुका विकास अधिकारी. विवेकानंद बाळकृष्ण बागलकर, विकास अधिकारी. हर्षद महादेव मरगज, लिपिक. सरताज कासिम शेख, शिपाई, तालुका विकास अधिकारी कार्यालय, वेंगुर्ला. अनिल वसंत जाधव, माजी शाखा व्यवस्थापक. देऊ आप्पा अनंत बोडके, शाखा व्यवस्थापक. रसिका राजन कोठारी, सहाय्यक व्यवस्थापक. जयराम विष्णू गावडे, सहाय्यक व्यवस्थापक. संजय विष्णू बागायतदार, सहाय्यक व्यवस्थापक.
वर्षा विद्याधर प्रभू, लिपिक. लक्ष्मण सदानंद तळवणेकर, लिपिक. राजन यशवंत चिपकर, शिपाई. श्रेया नरसिंह प्रभू, लिपिक. दीपाली श्रीकांत रानडे, प्रशिक्षणार्थी. अर्चना सुरेश धोंड, प्रशिक्षणार्थी. नम्रता योगराज यादव, बँक सखी. संजीव नारायण मोचेमाडकर, शिपाई. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग शाखा वेंगुर्ला.